amravati महानगरपालिकेनं नागरिकांना कर भरण्यासाठी दिलेल्या विशेष संधीला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. 2 दिवसाच्या विशेष शिबिरात नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन कोट्यवधी रुपयांचा कर भरला. यामुळे महानगरपालिकेच्या तिजोरीत भर पडली असून नागरिक आणि प्रशासन यांच्यातील सकारात्मक सहकार्य पुन्हा एकदा दिसून आलं आहे.
नमस्कार, मी भूषण पुसदकर, सहाय्यक आयुक्त, झोन क्रमांक 2, amravati महानगरपालिका amravati. माननीय आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे 2 दिवसीय मालमत्ता कर शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला मालमत्ता कर धारकांचा मोठा सक्रिय सहभाग मिळाला. अनेक मालमत्ता धारकांनी या शिबिराचा लाभ घेत महानगरपालिकेच्या उत्पन्नात मोठी वाढ केलेली आहे. मी खऱ्या अर्थाने सर्व मालमत्ता धारकाचे आभारी आहे की या जो शिबिर घेतला या शिबिराचा त्यांनी लाभ उचलला आणि येणाऱ्या काळात महानगरपालिकेला असेच सहकार्य करावे असे मी महानगरपालिकेच्या वतीने त्यांना विनंती करतो.
या यशस्वी शिबिरामुळे हे स्पष्ट होतं की योग्य सुविधा आणि प्रोत्साहन दिल्यास नागरिकही आपली कर्तव्ये पार पाडण्यास तत्पर असतात. आयुक्त सौम्या शर्मा यांनी केलेल्या आवाहनाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला, ज्यामुळे शहराच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या निधीची चांगली वसुली झाली. महानगरपालिकेनं अशाच प्रकारे नागरिकांना सहकार्य करण्याची आणि शहराच्या विकासाला हातभार लावण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.